नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत वाराणसी येथील मणिकर्णिका घाट पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांना स्मशान, प्रेत आणि चिता बघायची मनाची तयारी नसेल तर कृपया हा व्हिडिओ नका बघू. ही पवार ब्लॉग्सकडनं कळकळीची विनंती.
सो मित्रांनो, आताच सगळ्या घाटांचं दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही चाललो आहे मणिकर्णिका घाटावर. ॲक्च्युली अंगावर शहारे आत्ताच येत आहेत, बट जेवढे शहारे येतात तेवढेच एक्सायटेड पण आपण आहोत, कारण मोक्ष आणि अंत तशी जागा आहे ज्या जागी डेथ ही सेलिब्रेट केली जाते. आणि बघूया बाबा, काहीतरी न अपेक्षित असलेली जागा आता बघायला चाललोय. म्हणजे कोणालाच आवडतं ना, म्हणजे स्मशान घाट किंवा जे शेवटची विधी होते ती जागा बघायला. बट आयुष्याचा भाग आहे. वाराणसीला आलोय, महादेव सांभाळून घेतील सगळं काही. तुमच्या सगळ्यांचं चांगलं होईल. महादेवावरती विश्वास ठेवायचा आणि सगळं त्याच्या हातात सोडलं ना, तो सगळं सांभाळून घेतो.
इथे लोक येतात निरोप देण्यासाठी. इथे आग कधीच विझत नाही, इथे धूर कधी थांबत नाही आणि इथे मृत्यू तोही कधी थांबत नाही.
ओम नमः शिवाय. सो मित्रांनो, जेव्हा चितेला अग्नी दिली जाते तर इकडे एक मंदिर आहे, <coughs> बाबा महाशमशान नाथ मंदिर. तर इथे एक जी धुनी जळते इकडे बघू शकता, तर त्यातनं ती अग्नी घेतली जाते आणि त्या अग्नीने अशी चितेला आग दिली जाते. अशी सध्या तरी इकडच्या लोकल नागरिकांशी बोलल्याच्या नंतर कळलं. खूप वेगळं विश्व आहे. एक बाजूलाच प्रवेशद्वार आहे, एक भिंतीचं अंतर आहे. लोक सेलिब्रेट करतायत, फोटो काढतायत, हसतायत, खेळतायत आणि एका भिंतीच्या दुसऱ्या बाजूला माणसाच्या जीवनाचा अंत होतोय. अवघड आहे. सो हे ते मंदिर आहे, आतनं दाखवायचा प्रयत्न करतो.
राख साफ करतात ॲक्च्युली, कारण राख साफ केल्याच्या नंतरच दुसरी डेड बॉडी येऊ शकते आणि त्यांचा दाह संस्कार इकडे होऊ शकतो. त्यामुळे साफ करणं पण खूप गरजेचं आहे. खूप वेदनादायी जागा आहे.
माणूस आयुष्यभर मी, माझं, माझं, माझं स्वार्थ बघतो, कळत नाही तो नक्की कोणत्या दुनियेत जगतोय. आज माणूस मेल्याच्या नंतर त्याचं सगळं काही मागे राहतं. त्याचे कपडे फेकून दिले जातात, त्याच्या चपला फेकल्या जातात, त्याचं सगळं फेकलं जातं, परंतु त्याचे सोने, दागिने आणि त्याचा पैसा हा फेकला जात नाही. याचंच उदाहरण असं की माणसाच्या जीवनात जीव असेपर्यंत माणसाने माणसाला जपलं पाहिजे. माणूस जोपर्यंत आपल्यासोबत आहे तोपर्यंत त्या माणसाला जपा, कारण माणूस आणि वेळ एकदा हातातनं निघून गेली की पुन्हा आहे तशी आपल्याला भेटत नाही. कधी कोणाचा विश्वास तोडू नका. कधी कोणाला मदत करायला भेटली तर मदत नक्की करा. कधी असा स्वार्थ बाळगू नका की हां माझं काय, मी असो किंवा नसो समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात काही फरक पडणार नाही. पण कसं आहे ना, त्या व्यक्तीसाठी सगळी दुनिया एक साईडला आणि तुम्ही एका साईडला असता. तुम्ही त्याच्यामध्ये सगळी दुनिया बघता आणि तो व्यक्ती तुमच्यामध्ये सगळी दुनिया बघतो. आणि असा व्यक्ती ज्या वेळेला एकटा पडतो ना, एवढ्या भरलेल्या दुनियेमध्ये पण तो स्वतःला एकटंच फील करतो, कारण त्यांनी तुमच्यामध्ये बघितलेली असते त्याची वेगळी दुनिया. आणि अशा वेळेला तुम्ही जर त्याची साथ सोडाल तर त्याच्याकडे जीवनाला काही पुढे अर्थ उरत नाही. तो जगत असतो फक्त आपल्या जबाबदाऱ्या पार करण्यासाठी. म्हणून जर तुमच्याकडे पण असा एखादा व्यक्ती असेल तर आधीच समजून जावा आणि त्याची काळजी घ्या. म्हणून जर तुमच्याकडे अशी माणसं असतील जी तुमची काळजी घेत आहेत आणि तुमच्या काळजीपोटी सगळ्या गोष्टी करतायत, तर त्यांना दुखवू नका आणि त्यांची काळजी घ्या. कारण तोच व्यक्ती तुम्हाला समजावू शकतो जो तुमच्याबद्दल कधी काही वाईट झालं नाही पाहिजे अशी त्याच्या मनात भावना असते. म्हणून जर अशी लोकं तुमच्याकडे असतील तर त्यांना नक्कीच जपा, कारण जीवन हे शेवटी क्षणभंगुर आहे. आज घडेचं घड्याळ व्हायला वेळ लागत नाही. म्हणून आपली माणसं जपा. मित्रांनो, मृत्यू हा अटळ आहे. उद्या माझा असेल, परवा तुमचा असेल आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांचा असेल. म्हणून एकमेकांना जपा आणि आपल्या माणसांवर प्रेम करा, कारण शेवटी माणूस जाताना त्यांनी किती संपत्ती जमवली हे नाही मोजलं जात, तर त्याच्या अंत्ययात्रेला किती माणसं आली यावरून त्यांनी जीवनात काय कमवलं याची किंमत ठरते. मृत्यू ही अटळ आहे.